नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंड्याला एकदम तंतोतंत आकार देण्याच्या व मुंडा काढण्याच्या 3 ट्रिक सांगणार आहे. एकदम सोपी ट्रिक आहे. मग तुमची साईज लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, कुठलीही साईजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, इथे 36 साईजचे माप मी टाकलेले आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे 9 इंच आणि त्यापुढे 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन तुम्हाला ठेवायची आहे. इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. मुंड्याची उंची इथे मी 5.5 इंच घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचे, सर्वप्रथम मुंड्याची उंची पहिले टाकून घ्यायची आहे. तर मुंड्याची उंची कशी घ्यायची आहे हेच खूप साऱ्या मैत्रिणीला माहीत नाही, तर मी इथे फॉर्म्युला देणार आहे. आपल्याला काय करायचे आहे, जो ब्लाऊज आहे, समजा 36 साईज आहे, 38 साईज आहे, त्या छातीचा 8वा भाग टाकायचा असतो. म्हणजे 36 साईज आहे तर 36ला आपण 8ने भाग देणार आहोत. 8 चूक 32, खाली उरले 4, वरी पॉईंट देऊन 0, 8 पंच 40. तर उत्तर किती आलेले आहे, 4.5 इंच. त्यामध्ये 1 इंच आपल्याला मिळवायचे आहे. तर किती उत्तर येणार आहे, 5.5 इंच. तर हाच फॉर्म्युला वापरून तुम्ही सर्व साईजचे मुंडे हे काढू शकता. तर हे तुम्हाला पहिली ट्रिक मी इथे सांगितलेली आहे. पुन्हा एकदा लक्ष द्या, तुमची साईज कुठली असो, 28 असो, 30 असो, त्या साईजचा 8वा भाग तुम्हाला काढायचा आहे, 8ने भाग द्यायचा आहे आणि जे उत्तर येईल त्यामध्ये 1 इंच प्लस करायचे आहे. आता हेही तुम्हाला समजले नाही, खूप माझ्या मैत्रिणीला गणित जर येतच नसेल किंवा समजत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. पण ही ट्रिक तुम्ही कधी वापरू शकता, जेव्हा कस्टमरचा ब्लाऊज कस्टमरला तंतोतंत बसलेला असेल. तर हा ब्लाऊज कस्टमरला तंतोतंत बसलेला आहे, तर हा बघा असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता बघा अशी पट्टी ठेवायची आहे, आडवी पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि मुंड्याची उंची मोजायची आहे. तर बघा इथे 5.25 इंच मुंड्याची उंची आलेली आहे. तर 5.25 इंच हे आणि शिलाईमध्ये 0.25 इंच शोल्डरमध्ये आपल्या गेलेले आहे, ते आपल्याला धरायचे आहे. तर किती झालेले आहे, 5.25 इंच आणि वरचे 0.25 इंच धरून 5.5 इंचाचा मुंडा येणार आहे. म्हणजे आपण जो हा मुंडा काढलेला आहे तो एकदम करेक्ट आहे, तंतोतंत आहे. आता 3 नंबरची ट्रिक मी इथे सांगणार आहे. 3 नंबरच्या ट्रिकमध्ये तुम्हाला मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे, पण ही ट्रिक मी तुम्हाला शेवटी सांगेल. आता मुंड्याला तंतोतंत आकार कसा द्यायचा आहे ते आपण बघूयात.
तर इथे बघा, लक्ष द्या, तुमची साईज कुठली असू द्या, लहान असू द्या, मोठी असू द्या, कुठल्याही साईजमध्ये मुंड्याची उंची तुम्हाला मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तुम्ही टेपसुद्धा दुमत मारून मध्य काढू शकता. तर इथे बघा, हा पॉईंट आपल्याला मिळालेला आहे. मागच्या साईडचा मुंडा काढायचा आहे तर 0.25 इंच बाहेरच्या साईडला मार्किंग करून घ्यायची आहे. मुंड्याला आकार देण्यासाठी मुंडा खोली ही अत्यंत महत्त्वाची आहे. खूप साऱ्या मैत्रिणीला माहीतच नाही की मुंडा खोली ही वेगवेगळी असते. खूप साऱ्या मैत्रिणी मुंडा खोली 1.5 इंचावर देतेत आणि त्यांचा आकार हा चुकतो, मुंड्यामध्ये घोळ येतो, चोळ येतो, चुन्या येतात. तर इथे थोडीशीही चूक आपल्याला करायची नाही. तर बघा, मागच्या गळ्याच्या उंचीनुसार मुंडा खोली द्यायची असते. 5, 6, 7 इंच जर तुमचा मागचा गळा असेल तर मुंडा खोली 1.5 इंचावर द्यायची आहे. तीच जर उंची 8, 9, 10 इंच असेल तर 1.25 इंचावर द्यायची आहे. 11, 12, 13 असेल तर 1 इंचावर द्यायची आहे. तर बघा, आता इथे गळा मी अंदाजे तुम्हाला 8, 9, 10 पैकी कुठलाही एक गळा तुम्हाला सांगणार आहे. 8, 9, 10 पैकी. तर मी खोली किती घेणार आहे, 1.25 इंच घेणार आहे. तर बघा, 1.25 इंचावर इथे मी मार्किंग करणार आहे. अशा पद्धतीने घेतल्यास मुंड्याच्या समोर फुगा कसाच येत नाही. पण हा आकार डायरेक्ट फिटिंगपर्यंत असाच आपल्याला घ्यायचा नाही. मुंड्याच्या खाली जे चोळ चुन्या येते, मुंड्यामध्ये तुमचे ब्लाऊज दाटते, त्यासाठी सुद्धा इथे सोल्युशन आहे. शिलाई मार्जिनच्या तिथे मुंड्याच्या खाली तुम्हाला अर्ध्या इंचावर मार्किंग करायची आहे, कारण की आपली 36 साईज आहे. पण इथे प्रत्येक साईजसाठी मी सांगणार आहे, 36 साईजची सांगून चालणार नाही. आता इथे मी 36 साईजसाठी अर्धा इंच खाली घेतलेले आहे. तुम्ही जर प्रत्येक साईजसाठी अर्धा इंच खाली घेतले तर तुमच्या मुंड्यामध्ये कमी जास्त झोळ येऊ शकतो. तर तंतोतंत इथे मी तुम्हाला फॉर्म्युला सांगणार आहे. तर आता लक्षपूर्वक बघा, तुमची साईज जर 28, 30, 32 असेल तर हे जे खाली आपण अर्धा इंच घेतलेले आहे ते तुम्हाला 0.25 इंचच घ्यायचं आहे. आणि तुमची साईज जर 36, 38, 40 असली तर तुम्हाला अर्धा इंच घ्यायचं आहे. आणि यापेक्षा तुमची साईज मोठी असली, समजा 42, 44, 46 किती असो, तर इथे तुम्हाला 0.75 इंच घ्यायची आहे. म्हणजे वेगवेगळ्या साईजमध्ये हे जे आपण खाली डाऊन करतो ते वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळे घ्यायचे आहे. तर इथे हे लक्षात आलेच असेल. तर इथे आपण मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. तर 36 साईज आहे तर आपला मुंडा हा मधातली जे मार्किंग आहे अर्ध्या इंचावर दिलेली आहे तिथे जाऊन मिळणार आहे. आता तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये चोळ आला
तर तो का आला? तुमची साईज राहते छोटी आणि तुम्ही इथे अर्धा इंच घेता. बारीक बारीक पॉईंट असते, त्याकडे सुद्धा लक्ष द्यावे लागते. तर इथे बघा, तुमची साईज जर समजा छोटी असती, 36च्या कमी जर तुमची साईज असती तर हा पॉईंट तुम्हाला इथे मिळवावा लागला असता, बरोबर आहे. 36च्या वरी असती समजा 40पर्यंत तर अर्धा इंच, 40च्या वरी असती 42, 44, 46 तर हा पॉईंट इथे तुमचा आकार जुळाला असता. प्रत्येक साईजला जर तुम्ही इथे अर्धा इंच घेतले तर तुमच्या मुंड्यामध्ये ब्लाऊज चोळ किंवा दाटणे याचा प्रॉब्लेम कमी जास्त होऊ शकतो. तुम्हाला परफेक्ट माप हवे असले तर याच पद्धतीने तुम्हाला इथे मार्किंग करायची आहे. तर आपली 36 साईज आहे, तर बघा ही मार्किंग आपली इथे येणार आहे. बघा मधातली ही आपली मार्किंग आलेली आहे. हा आकार आपला परफेक्ट झालेला आहे. आता बघा ही 3 नंबर जी ट्रिक आहे त्यामध्ये मी मगाशी तुम्हाला सांगितले की ब्लाऊजचा मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथे बघा ब्लाऊजचा मुंडा मी मोजून घेतलेला आहे. तर किती भरलेला आहे? 7.5 इंच. तर तुम्हाला काय करायचं आहे, पाव इंच वरती इथे शिलाई मार्जिनसाठी सोडून द्यायचं आहे. तिथून बरोबर 7.5 इंच मोजायचे आहे. बघा अशा गोलाकारमध्ये 7.5 इंच 7.5 इंच. तर इथे बघा परफेक्ट मी जे घेतलेले आहे ते एकदम परफेक्ट माप आहे. माझे कुठलेही माप हे एकदम परफेक्ट असते. कुठल्याही पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा 7.5 इथे आलेले आहे, म्हणजे हा मुंडा हा परफेक्ट आहे. तोच जर तुमचा मुंडा हा समजा मुंड्याचा घेर 7.25 आला असता तर तुम्हाला 7.25 म्हटल्यावर बघा असा टेप व्यवस्थित ठेवायचा आहे, असा गोलाकारमध्ये 7.25 म्हटल्यावर हा इथे आला असता तर तुम्हाला मुंड्याला आकार इथपर्यंतच द्यायचा आहे. आले लक्षात? आणि हा जो आकार आहे तो पहिले आपल्याला देऊन घ्यायचा आहे. गळ्याच्या उंचीनुसार जे खोली आहे ती देऊन घ्यायची आहे. म्हणजे हा आकार जो आहे यावरच आपल्याला टेप फिरवता येईल.
आता इथे मी तुम्हाला समोरच्या साईडचा मुंडा काढून दाखवणार आहे. तर हे जे आपण मध्ये काढलेलं आहे ते समोरच्या आणि मागच्या मुंड्यासाठी सेमच येणार आहे. समोरच्या मुंड्यासाठी पाव इंच आपल्याला असे आतमध्ये घ्यायचं आहे. हे पाव इंचच आतमध्ये घ्यायचं आहे, अर्धा इंच घ्यायचं नाही. तुम्ही काय करता, थोडंसं जास्त घेता, त्यामुळे मुंडा तुमचा अलीकडे येतो आणि मुंड्याचा आकार बिचकल्यासारखा होतो, तिथे फुगासुद्धा तयार होतो. समोरच्या मुंड्याला आकार देताना सुद्धा फॉर्म्युला वापरावा लागत असतो. मागच्या गळ्याची उंची 5, 6, 7 इंच असली तो तो आकार 1 इंचावर द्यावा लागतो. 8, 9, 10 असेल तर 0.75 इंचावर द्यावा लागतो. आणि तोच जर तुमचा गळा अजून वाढला 11, 12, 13 इंच असला तर तो आकार तुम्हाला अर्ध्याच इंचावर द्यायचा असतो. प्रत्येक वेळेस तुम्ही 1.25 इंचावर देऊन घेता तर तसे केल्याने चोळ तर निर्माण होणारच आहे, कारण की तुमची साईज लहान असते किंवा मोठी असते, सर्व एकच साईज नसते. त्यामुळे बघा आता मी 8, 9, 10 पैकी एक गळा घेणार आहे. तर इथे मी 0.75 इंचावर मार्किंग करणार आहे. 0.75 इंच म्हणजे 1 इंचाला 2 काड्या कमी. तर बघा हा आपला आकार आलेला आहे. तर हा आकार आपल्याला इथे मिळवायचा आहे, म्हणजे मधातली जे मार्किंग आहे 36 साईजसाठी अर्धा इंचावर घेतलेली आहे तिथे मिळवायची आहे. तर इथे परफेक्ट आकार आलेला आहे. हा आकार
पाव इंच तुम्ही आतमध्ये घेतला नाही, समजा असाच दिला तर इथे चोळ निर्माण होतो, इथे हा कपडा शिल्लक राहतो. तर हे तुमच्या लक्षात आले असेल की इतका कपडा हा कट गेला पाहिजे, इतका कपडा हा कट व्हायला हवा आणि हा जो आहे तो इतका कपडा कट व्हायला हवा.
तुम्ही काय करता, डायरेक्ट डायरेक्ट इथपर्यंत कट करून घेता, खाली पाव इंच, अर्धा इंच, पाऊण इंच फॉर्म्युल्यानुसार घेत नाही, तर तुमच्या मुंड्यामध्ये इथे ब्लाऊज टाईट होतो आणि मुंड्यामध्ये चोळसुद्धा निर्माण होतो. इथे पण तुम्ही काय करता, डायरेक्ट घेऊन घेता, इथे पण तुमच्या चोळ निर्माण होतो.
तर इथे सर्व काही एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगितलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.